नमस्कार, आपण पाहतात मराठी रोखठोक न्यूज चॅनल. या चॅनलसाठी मी पत्रकार सुभाष जेधे. आज नीरा येथे सकल मराठा समाजाच्या वतीनं जो कॅन्डल मार्च काढण्यात आला, याला बहुसंख्येनं सर्व धर्माचे जाती धर्माचे लोक उपस्थित होते आणि यावेळी महिला सम मराठा समाजाच्याही बहुसंख्येनं उपस्थित होत्या आणि याबद्दल या सकल मराठा समाजाच्या वतीने बऱ्याच प्रतिक्रिया चांगल्या आल्या आणि सर्वांनी त्याचं अभिनंदन केलं आणि असेच आपण काही प्रतिक्रिया घेणार आहोत. धन्यवाद.
एक मराठा लाख मराठा. नीरा शिवतक्रार गावामधील सर्व पंचक्रोशीतील मराठा बांधवांना, सर्व जाती धर्मातील लोकांना आम्ही आव्हान करतो की मराठा समाजावर अन्याय अत्याचार होते, यासाठी श्री जरांगे पाटील हे सराट आंतरवाली सराटी गावात आंदोलन करत आहेत, तर त्यांच्या पाठिंबाकरता अख्ख्या महाराष्ट्रातून सर्व जाती धर्मातील लोक आम्हाला सहकार्य करतात. आज जो कॅन्डल मार्च झाला त्यासाठी जे सहकार्य लाभलं माता भगिनींचं, सर्व गावकऱ्यांचं, तरुण मंडळांचं, तसंच उद्याही आमचं दहा वाजता छत्रपती चौकामध्ये चक्काजाम आंदोलन आहे. असंच सर्व माता भगिनींनी आणि तरुण मंडळातील आणि पंचक्रोशीतील लोकांनी सहकार्य करायचे आम्ही आपल्याला याबद्दल आवाहन करीत आहोत.
सकल मराठा समाजाच्यासाठी आज आपण कॅन्डल मार्च घेतला, तरी आज सर्व समाज बांधव या ठिकाणी उपस्थित होते, भगिनी उपस्थित होत्या. तर मी सर्व पंचक्रोशीतील गावावाल्यांना विनंती करतो, आपल्या मराठा बांधवांना, की उद्या सकाळी ठीक नऊ वाजता आपण सर्वांनी नीरा गावामध्ये छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये जमायचं आहे. उद्या आपलं चक्काजाम आंदोलन असणार आहे, त्या माध्यमातून आपण आपलं म्हणणं, आपल्या भावना आपण शासनापाशी मांडणार आहे. त्यासाठी मनोज जरांगे साहेबांना पाठिंबा देण्यासाठी सर्व गावातील सर्व तरुणांनी, सर्व भाविकांनी, सर्व भक्तांनी.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. आदरणीय जरांगे पाटील साहेबांना मराठा आरक्षणासाठी पाठिंबा देण्यासाठी उद्या श्री छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी नऊ वाजता सर्व मराठा समाज व इतर समाजांनी पाठिंबा देण्यासाठी चक्काजोम चक्काजाम आंदोलन करण्यासाठी उपस्थित राहायचे. सर्वांनी शांततेच्या रूपात निराशिव तक्रार गाव, निराशिव तक्रार, जेऊर, मांडकी, पिसुर्टी, वाल्हे, राग, गुळुंचे, निंबूत, पाडेगाव, कर्णवाडी, पिंपरे खुर्द या सर्व ग्रामस्थांनी, महिला भगिनींनी या ठिकाणी उपस्थित राहावे आणि मराठा आरक्षणासाठी पाठिंबा द्यावा. धन्यवाद.
जरांगे पाटील यांच्या उपोषणाच्या समर्थनार्थ आपल्या नीरा व पंचक्रोशीच्या वतीने गेली दोन दिवस आपण या ठिकाणी साखळी उपोषण केलं होतं.
आणि आज त्याचं दोन दिवसाचं नियोजन केलं असता स्कॅन्डल मार्च आज आपण फेरी काढली आणि त्यामध्ये गावातील भरपूर महिला आणि बहुसंख्य मराठा समाज व इतर समाजानेही त्याला पाठिंबा दिला आणि मोठ्या स्वरूपात हा स्कॅन्डल मार्च झाला. खरोखर मी सर्वांचं या ठिकाणी आभार मानतो. त्याचबरोबर उद्या या ठिकाणी दहा वाजता चक्काजाम आंदोलन, रास्ता रोको आपल्याला करायचं आहे, तर शांततेच्या मार्गाने आपल्याला हे उद्याचं चक्काजाम आंदोलन करायचं आहे. मी सर्वांना आवाहन करतो की आपण एक लाख मराठा एक मराठा, गेली दोन तीन वर्षापूर्वी जो मोर्चे मोठे झाले ते जगात त्याची नोंद झाली की शांततेच्या मार्गाने मोर्चे आपले मराठा समाजाने केले आणि त्याला सर्वच समाजाने पाठिंबा दिलेला आहे. त्याच पद्धतीने उद्यासुद्धा आपले सर्व समाज बांधव, बाकी जाती धर्माचे सर्व आपल्याला बरोबर येतील. मी सर्वांना या ठिकाणी आजच्या या फेरीबद्दल आभार मानतो आणि उद्याचा आपला चक्काजाम आंदोलन शांतते पद्धतीने आपल्याला करायचं आहे.
मोर्चे अत्यंत संयमी आणि शांततेपूर्वक सगळ्या जगाने बघितले.
धन्यवाद.
त्यानंतर जरांगे पाटलांनी जे उपोषण केलं, आंदोलन छेडलं, तेही जरांगे पाटलांचं आव्हान की शांतते पद्धतीने अहिंसेच्या मार्गातून इथून पुढचंही आंदोलन चालू राहावं आणि त्याला महाराष्ट्राच्या अख्ख्या महाराष्ट्राने साथ दिली आणि तुरळक प्रकार प्रकार वग वगळता खूप शांततेच्या पद्धतीने आंदोलनं झाली. गेले दोन तीन दिवस या ठिकाणी साखळी उपोषण असेल आणि आजचा जो कॅन्डल मार्च झाला, पंचक्रोशीतले सगळ्या महिला आणि सगळे पुरुष मोठ्या संख्येने त्या ठिकाणी इतर समाज इतर जातीतली लोकंसुद्धा त्या ठिकाणी उपस्थित होते. त्याचबरोबर व्यापारी वर्गही मोठ्या संख्येने उपस्थित होता. माझं आव्हान उद्याच्या चक्काजाम आंदोलन आणि निरा बंदच्या निमित्ताने राहील की खरं तर वाणेवाडीसारख्या ठिकाणी सुद्धा आत्ता सध्या साखळी उपोषण चालू आहे. वाणेवाडी असेल, सोमेश्वर असेल, वागळवाडी असेल, करंजे असेल, निंबूत पाडेगाव असेल, पिंपरे असेल, जेऊर असेल, मांडके असेल, पिसुर्टे असेल, कर्नलवाडी असेल, राख असेल, गुळुंचे असेल, जिरेपोस्ते असेल, या सगळ्या लोकांना मी आवाहन करतो की उद्याचं चक्काजाम आंदोलन अत्यंत शांततेच्या पद्धतीने आपल्याला सकाळी दहा वाजता या ठिकाणी करायचं आहे आणि त्या ठिकाणी खूप मोठी ताकद आपल्याला प्रशासनाला आणि सरकारला दाखवायची. त्यासाठी आपण या ठिकाणी बहुसंख्य आणि खूप मोठ्या संख्येने उपस्थित राहून आपण त्या ठिकाणी उपोषण जे केले जरांगे पाटलांनी त्यांना पाठिंबा देण्यासाठी आणि आरक्षण मिळवण्यासाठी उपस्थित राहावं एवढी नम्र विनंती.
आंतरवाली सराटी येथे जरांगे पाटलांनी मराठा आरक्षण मिळण्यासाठी गेल्या पंचेचाळीस दिवसापूर्वी उपोषण केलं होतं. सरकारला कसलीही जाग आली नाही. त्याला एक आव्हान करण्यासाठी, आरक्षण मिळवण्यासाठी जरांगे पाटलांनी पुन्हा उपोषण चालू केलं. त्या उपोषणाला एक बळ देण्यासाठी, त्यांना पाठबळ देण्यासाठी आम्ही नीरा गावातले सगळे मराठा बांधव दोन दिवसापासून इथं साखळी उपोषण केलं. एकदम शांततेच्या मार्गाने जातीय सलोखा आणि कायदा सुव्यवस्था राखून आम्ही दोन दिवस साखळी उपोषण केलं. आजचं कॅन्डल मार्चचं आयोजन बहुसंख्येनं या ठिकाणी नीरा शिवताकरा आणि पंचक्रोशीतून सर्वच गावं पिंपरे, जेऊर मांडकी मांडकीमध्ये सुद्धा त्यांनी साखळी उपोषण केलेलं आहे. राख, नावळी, गुळुंचे, आमचं निरा शिवतक्रार, निंबूत हे सगळीच गावं यामध्ये सामील झाली. विशेष करून महिलांनी या या ठिकाणी बहुसंख्येने सहभाग घेतला होता. त्या महिलांचं खरं तर मी या ठिकाणी अभिनंदन करतो की आज जिजाऊच्या लेकीसुद्धा त्यांच्या मुलाबाळांच्या भवितव्यासाठी बहुसंख्येने या ठिकाणी रस्त्यावर उतरल्या होत्या. कॅन्डल मार्चसुद्धा आम्ही अगदी शांततेच्या पद्धतीने आम्ही या ठिकाणी पार पाडलं. उद्याचं सुद्धा रास्ता लो रास्ता रोको आणि चक्काजाम आम्ही उद्या अगदी शांततेच्या मार्गानं या ठिकाणी सर्व जाती धर्माला बरोबर घेऊन सर्वच आम्हाला इथल्या निरेमधल्या सर्व जाती धर्माच्या लोकांनी या ठिकाणी आम्हाला आरक्षणासाठी पाठिंबा दिला. मी या ठिकाणी निरा आणि पंचकृषीतील मरा मराठा आरक्षणाच्या आणि बांधवांच्या वतीनं आवाहन करतो.
चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्ही जर या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा. ताजे अपडेट पाहण्यासाठी पाहत राहा मराठी रोखठोक न्यूज चॅनल. धन्यवाद.